Shahapur तालुक्यात कसारा विभागातील वाशळा गावानजीक समृद्धी महामार्गाचा अंतिम टप्प्याचं काम सुरू आहे आणि या मार्गावर काम करण्यासाठी अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील कामगार काम करण्याकरिता या ठिकाणी आले आहेत. काल संध्याकाळी काम आटपून 25 ते 30 वेठबिगारी कामगार समृद्धी महामार्गाच्या झालेल्या कामाच्या ठिकाणी रात्री झोपले होते. गाढ झोपेत असताना समृद्धी महामार्गावर काम करणाऱ्या एका डंपरने झोपलेल्या कामगारांवर डंपर चढवलं आणि यामुळे डंपरखाली 3 वेठबिगारी कामगार चिरडले गेले. यात अशोक मोहिते वयवर्ष 50 यांचा जागीच मृत्यू झाला, तर अंकुश मोहिते वयवर्ष 28 आणि सुमन पवार 60 हे दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. मात्र या अपघातानंतर मोठ्या प्रमाणात पोलीस रुग्णालयाच्या आवारात तैनात करण्यात आलं आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.